प्रलंबित प्रकरणं मार्गी लावावीत, सतत गैरहजर कर्मचाऱ्यांवरती कारवाई करावी, तसेच भूमी अभिलेख कार्यालयामधील उपअधीक्षक सुहास जाधव यांच्या कार्यकाळामधील गैरव्यवहार, प्रलंबित प्रकरणं, गैरहजेरी या सर्वांची चौकशी करण्यासाठी श्रीगोंदा तालुका युवक काँग्रेस आणि शहर युवक काँग्रेसकडनं भूमी अभिलेख कार्यालयाला टाळं ठोकण्यात आलंय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. प्रलंबित प्रकरणं मार्गी लावावीत, सतत गैरहजर कर्मचाऱ्यांवरती कारवाई करावी, भूमी अभिलेख कार्यालयामधील उपअधीक्षक सुहास जाधव यांच्या काळामधील गैरव्यवहार, प्रलंबित प्रकरणं, गैरहजेरी याची चौकशी करण्यासाठी श्रीगोंदा तालुका युवक काँग्रेस आणि शहर युवक काँग्रेसकडनं भूमी अभिलेख कार्यालयाला टाळं ठोकण्यात आलंय. याआधी देखील या कार्यालयावरती अनेक वेळा आंदोलनं करण्यात आली आहेत, मात्र कारभारामध्ये काहीही फरक पडत नाहीये. त्यामुळे आता युवक काँग्रेसनं ठोकलेल्या टाळ्याचा काय फरक पडतोय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यावेळी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत ओगले यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
श्रीगोंदा तालुका युवक काँग्रेस व शहर युवक काँग्रेसच्या वतीने भूमी अभिलेख कार्यालयाला आम्ही टाळा ठोको आंदोलन आज या ठिकाणी केले. मागच्या वीस तारखेला आम्ही या कार्यालयाला एक निवेदन दिलं होतं की आपल्या कार्यालयाला रेग्युलर अधिकारी मिळावा म्हणून. आमच्या आम्ही या कार्यालयाची जी माहिती घेतली त्याच्यामध्ये आम्ही आम्हाला अशी माहिती प्राप्त झाली की गेल्या दीड महिन्यापासून या कार्यालयाला अधिकारीच नाही आहे, प्रमुख अधिकारी. आज इथे अनेक प्रश्न, लोकांच्या अनेक प्रश्न, जी छोटी छोटी कामं असतात, समजा चतुर्सीमा दाखवायचं जर काम असेल ते कामही इथे महिना महिना होत नाही. इथे एकही अधिकारी रेग्युलर कामाला नसतो. आज आम्ही सकाळी या ठिकाणी आलो तेव्हा आम्हाला असं कळलं की या कार्यालयाला टोटल बावीस अधिका कर्मचारी असतात, परंतु आठ जागा ह्या माग दोन हजार तेवीसपासून या कार्यालयाच्या रिक्त आहेत. टोटल चौदाच अधिकारी आत्ता इथं कार्यरत आहेत. त्या चौदा अधिकाऱ्यांपैकी आत्ता जर आपण परिस्थिती पाहिली तर दोनच अधिकारी आतमध्ये काम करतायत, बाकी बारा काय अधिकारी हे टूरवरती आहेत असं आतल्या अधिकाऱ्यांचं आम्हाला सांगणे. परंतु जेव्हा ह्या अधिकाऱ्यांना आम्ही मागणी केली की तुम्ही त्या अकरा लोक जे टूरवरती गेलेत त्यांचं तुम्ही आम्हाला लोकेशन द्या, परंतु कुठल्याही प्रकारचं लोकेशनही ते आम्हाला त्यांनी दिलं नाही. आज तुम्ही इथे बरेचसे शेतकरी आमच्याबरोबर उपस्थित आहेत. हे माझ्याबरोबर आत्ता मगाशी शेतकरी होते, त्यांचं एक छोटं नोंद लावायचं काम होतं. ते गेले किती बाबा दीड महिना, मला वाटते महिनाभर झालं ते ह्या कार्यालयात राऊंड मारतायत. आज हा शेतकरी माणूस आज त्याचं काम सोडून आज जर एका छोट्या कामासाठी एवढा कालावधी जर हे इथले अधिकारी लावत असतील तर ह्या कार्यालयाचा आपल्या तालुक्याला काहीच उपयोग नाही. मग विनाकारण आपण फॅनखाली बसून जर सरकारी पगार घेत असाल तर ह्या कार्यालयाचं आम्ही हे टाळं ठोकलेले. बरं, मागच्या वीस तारखेला आम्ही यांना निवेदन दिले, आम्ही तहसीलला निवेदन दिलं, आज पोलीस स्टेशनला निवेदन दिलं. प्रशासनातला एकही माणूस आज इथं या गोष्टीची दखल घ्यायला नाही. मग मला असं विचारायचं आहे की तालुक्यामध्ये प्रशासनावरती कोणाचा वचक आहे का नाही? आज एवढा मोठा तालुका आहे, इथे कोणच का लक्ष द्यायला तयार नाही? मी आपल्या माध्यमातून एक सांगू इच्छितो की जोपर्यंत या कार्यालयाला प्रमुख अधिकारी या ठिकाणी येत नाहीत, प्रलंबित प्रकरणं जोपर्यंत सोडवली जात नाहीत, जे काही येण्याची कामं असतील, जे काही घरकुलाच्या नोंदी असतील याची कामं जोपर्यंत इथले कर्मचारी येऊन, पहिली गोष्ट कामं करायची कोणी हा मोठा प्रश्न आहे, कारण इथं मेन अधिकारीच नाही. तालुक्याला भूमी आले अभिलेखचा मेन अधिकारी हे इथं कामावरती गेले दीड महिन्यापासून नाही आणि आतमध्ये लोकांनी शेतकऱ्यांनी जायचं तर कोणाकडे जायचं? प्रशासक कुठल्याच अधिकाऱ्याला वचक नाही. आज तुम्ही मला सांगा, एवढ्या मोठ्या कार्यालयाला, आज तुम्ही सगळे शेतकरी आहात, एवढ्या मोठ्या कार्यालयाला आज आपण टाळा ठोकला, एकही अधिकारी इथं येत नाहीये, म्हणजे काय अवस्था या तालुक्याची झाली आहे हे खरं आपण सगळ्यांनी पाहिलं पाहिजे. मी आपल्या माध्यमातून एक विनंती करतो की जोपर्यंत इथं अधिकारी येत नाही तोपर्यंत हे कुलूप आम्ही काढणार नाही. आतमधले जे काही कर्मचारी त्यांना आम्ही बाहेर येऊन देणार नाही.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.